आमच्याकडून तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
आज येणार आहेत गणपती, तर गणपतीसाठी तर स्पेशल बनलेच पाहिजेत मोदक. तर आमच्या इकडे सातार साईडला मोस्ट ऑफ घाटावरती आहे ना, पहिल्यापासून आहेत ना गव्हाच्या पिठाचे मोदक बनवतात. पहिल्यातल्या काळातल्या ज्या असतील बायका त्यांनी डेफिनेटली गव्हाच्या पिठातले मोदक बनवले असणार आणि तेही उकडीचे बनवायचे ते लोक. कोणाकोणाच्या घरात असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनतात आणि खाल्ले जातात अजूनही, तर मला नक्की कमेंट करून सांगा. पण आता मी जे मोदक बनवणार आहे ते मी गव्हाच्या पिठाचे बनवणार आहे, पण ते उकडीचे नाही बनवणार, तर ते तळणार आहे मी. आता ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये 5 दिवस 10 दिवस गणपती आहे त्यांनी नक्की गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक ट्राय करा. आता काही लोक बोलतील की मोदक हे फक्त तांदळाचे चांगले लागतात म्हणून. तांदळाचे चांगले लागतात, त्याच्यामध्ये काही असं मी बोलत नाही की नाही म्हणून, चांगलेच लागतात. पण आमच्या भागात आहे ना गव्हाच्या पिठाचे बनवतात. आत्ता कसं एक फॅड झालं आहे की नाही तांदळाच्या पिठाचे म्हणजेच मोदक, तर असं काही नाही आहे. आमच्या माण तालुक्यामध्ये किंवा आमच्या घाटाच्या साईडला आहे ना असंच असतं. सो मोदक बनवून माझे रेडी झालेत. आता देवाजवळ नैवेद्य ठेवते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. बाप्पा मी आता हळूच घेते मोदक.
सो मी नैवेद्य तोपर्यंत बनवून घेतला. पहिलं मी म्हटलं पहिलं स्वीट डिश बनवते. नैवेद्य वगैरे सगळं दाखवलं देवाला. आम्ही लहान होतो तेव्हा सार्वजनिक गणपती आमच्या इकडे ड्रॉइंग कॉम्पिटिशन वगैरे असायचं. ईश्वरीला खूप आवडतं ड्रॉइंग करायला, तर मी म्हटलं चला आज ईश्वरीला सांगावं की गणपतीची ड्रॉइंग कर. तर मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की ती एवढी छान करेल ड्रॉइंग. खूप छान पद्धतीने केली. तिला मी सांगितलं आज आपण बाप्पाचं ड्रॉइंग करतोय, तर तू डायरेक्टली स्केच पेनने नको करू, आधी तू पेन्सिलने कर. तिचं कलरिंग वगैरे मला खूप आवडलं, इतकं छान पद्धतीने केलं. कोण कोण आहे जे लहानपणीचा गणपती उत्सव मिस करतात, म्हणजे त्यांच्या इकडे स्पर्धा असायच्या गणपतीला, ड्रॉइंगच्या स्पर्धा, परत रात्रीचं मंडपामध्ये जायचं, प्रसाद द्यायला थांबायचं, बरेचसे डान्स प्रोग्राम, बरंच काय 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 व्हायचं, स्पर्धा असायच्या मेन म्हणजे 10च्या 10 दिवशी. सो ईश्वरीची अशा प्रकारे मस्तपैकी ड्रॉइंग झाली आहे बनवून, तिने खूप छान पद्धतीने बनवली. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही गणेशोत्सव कसा सेलिब्रेट करताय तेही सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. खरंच.